है ना. बीच में अ, एक छह सात महीने पहले मैं मैं और हमारे एक, एक एक्स मिनिस्टर साहब है और हमारे सिंधु.
सर्वांना धन्यवाद. तर आजच्या कार्यक्रमासाठी मीडिया प्रतिनिधी कलेक्टर साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वांना नमस्कार.
आता आत.
सकाळी सकाळी उठणे म्हणजे खूप कठीण, माझं हे होत नाहीये आणि आजकाल असं झालेलं आहे की माझे डिनर ठीक आहे. जोक्स अपार्ट, सर्वांना माहिती आहे की आपले हे जे इव्हेंट आहे म्हणजे प्रत्येक वर्षी थर्ड सॅटर्डे जे आहे आपण इंटरनॅशनल किंवा ग्लोबल बीच कंपल्सरी नव्हतं, पण असं झालेलं आहे आता की ते कंपल्सरी झालेलं आहे. आणि यांचे जे दखल आहे ते मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंट आणि फॉरेस्ट आहे, आपले राज्य शासनाचे जे डिपार्टमेंट आहे सगळ्यांनी घेतलेलं आहे. तसेच मंचवर आपले भाट्ये बीचचे सरपंच मॅडम उपस्थित आहे, पाटकर मॅडम, तसेच आपले प्रशासनाचे अपर जिल्हाधिकारी आणि माझे सहकारी, because normally कृषीच्या पार्टिसिपेट कृषीमध्ये असतो, पण ते आज बीच क्लिनिंगसाठी सुद्धा आलेले आहेत.
त्यांनाही विनंती करण्यात येते की विभागून हे काम करायचं आहे. एका ठिकाणी सर्व लोक एकत्रित झाले तर ते काम होणार नाही, तर त्यासाठी सर्व ठिकाणी आपण काम करायचं आहे की जेणेकरून या किनाऱ्याची स्वच्छता होण्यामध्ये.
आज रत्नागिरी येथे आपण सर्वांना माहिती आहे की सप्टेंबरच्या तिसऱ्या शनिवारी जे आहे ते बीच क्लिनिंग डे म्हणून आपण पूर्ण जगभरात साजर करतोय आणि त्याच निर्देशाप्रमाणे भारत सरकारचे जे मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंट आणि फॉरेस्टचे जे वरिष्ठ अधिकारी आहे, डेप्युटी सेक्रेटरी सत्यप्रकाश सर आपल्यासोबत उपस्थित आहे, ते दिल्लीवरून आलेले आहे आणि त्यांचे मार्गदर्शन आणि निदर्शनामध्ये आपण रत्नागिरी जिल्ह्यासाठी भाट्ये बीच जे आहे ते निवडली होती आणि आज आपण जे आहे सकाळी साडेसहापासून जे आहे बीच क्लिनिंग ॲक्टिव्हिटी आपले भाट्ये बीचच्या सुरुवात केलेली आहे आणि यामध्ये मला वाटते नियरली <clears throat> एक हजार ते पंधराशे लोक जे आहे पार्टिसिपेट झालेले आहे. आणि आपले भाट्ये जे गाव आहे तिकडचे सरपंच मॅडम असू द्या किंवा आमचे additional collector, R D C, जिल्ह्याचे सर्व डेप्युटी कलेक्टर्स, पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी सगळे या ठिकाणी उपस्थित होते. आणि दुसरं आपल्याला माहिती आहे की शासनाचा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम जे सप्टेंबर सतरा ते दोन ऑक्टोबरपर्यंत सुरू आहे ते आहे सेवा पंधरवाडा आणि त्या अंतर्गत सेवा पर्व अंतर्गत सुद्धा आपण आज जे आहे बीच क्लिनिंग ॲक्टिव्हिटी आपले भाट्ये बीचवर आपण सुरुवात केलेली आहे आणि यांचे रिझल्टसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसतोय आणि टोटल किती कचरा आपण जमा केलेले आहे ते थोडक्यात वेळानंतर आपल्याला कळेल.
तर यापूर्वी भाटो बीच असेल, मांडवी बीच असेल, हा विविध कंपन्यांना स्वच्छतेसाठी देण्यात आला होता. तर काय त्यांच्याकडे स्वच्छता होते का?
नाही, आता सुद्धा आज भाट्ये बीचचे जे आहे त्यांचे दत्तक जे आहे ते फिनोलेक्स कंपनी त्यांच्याकडे होतं आणि त्यांचे मार्फत जे आहे त्यांच्या सहकार्याने त्यांचेसुद्धा कंपनीचे अधिकारी, त्यांचे कर्मचारी इथे उपस्थित आहे आणि ज्याप्रमाणे त्यांच्याकडे दत्तक होती त्यांचे लोक उपस्थित आहे आणि त्यांनी सुद्धा आम्हाला या बीच क्लिनिंग ॲक्टिव्हिटीमध्ये सहकार्य केलेलं आहे.